ट्रान्सपरंट बॅग ही आहे शंभर युरोला. I am not sure की मी काय बोलावं याबद्दल, तर त्या गोष्टी मला प्रत्यक्षात तुम्हाला दाखवायच्या आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल आणि तुम्हाला माहितीच असेल मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे. तर येस, मी तुम्हाला जे म्हटलं होतं की इथले लोक काहीही विकू शकतात आणि इथल्या लोकांकडे काय माहिती इतका पैसा कुठून येतो, काय येतो आणि ते इतके लाखो रुपये कसे स्पेंड करू शकतात त्या गोष्टींवर जे दिसायला पण छान नाही आहे आणि I am not sure की मी काय बोलावं याबद्दल. तर त्या गोष्टी मला प्रत्यक्षात तुम्हाला दाखवायच्या आहेत. तर चला मग आपल्याला जावं लागेल सिटी सेंटर एरियामध्ये. तिथलं शॉपिंग स्ट्रीट आहे या या सिटीमधली, तिथे जावं लागेल. तिथे जाऊया आणि ती त्या सगळ्या गोष्टी बघूया. व्हिडिओला करूया सुरुवात, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्ही बसमध्ये बसली आहे आणि सगळ्यात मागच्या सीटवर बसली आहे आणि तुम्ही बघाल तर हे इकडे सगळं ट्रेनच्या रूटचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे इथे ट्रेन बंद आहे. तर जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या घराजवळच्या ज्या ट्राम आहे त्या बंद आहे आणि त्यामुळे तुम्हाला बस सर्व्हिस प्रोव्हाइड करते. तर आता आम्ही ब आता मी जस्ट बसमधनं उतरली आणि मला ट्रामनी जायचं आहे शॉपिंग सेंटरपर्यंत. तर इथे काय होतं ना की जेव्हा पण असं काही कन्स्ट्रक्शनचं काम सुरू असतं त्यावेळेस बस प्रोव्हाइड करतात तुम्हाला. तर आता माझ्या घरापासनं इथपर्यंत थोडं रूटचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे माझ्या घरापासनं त्याच्यामुळे आम्हाला बस सर्व्हिस प्रोव्हाइड केली आणि त्याच्यानंतर आता इथून पुढे आम्हाला ट्राम सर्व्हिस आहे अवेलेबल, तर इथून आम्हाला ट्रामनी जायचं आहे. तर चला आपण आलो आहे स्टेशनवर. तर ही एक खूप गोष्ट चांगली होते की इथे जरी काम सुरू असलं तर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन म्हणजे कुठे जायला काहीच प्रॉब्लेम येत नाही, कनेक्टिव्हिटी चांगली असते. हां, इतकंच काय की इथल्या ट्रेन वगैरे कधी कधी ना खूप स्लो म्हणजे खूप लेट असतात, कधी कधी कॅन्सल होतात. पण बाकी ट्रान्सपोर्टेशनचं जर सांगायचं झालं तर आहे व्यवस्थित, खरंच खूप छान आहे. तुम्ही इथे बघाल तर आता ही ट्राम आलेली आहे आणि या ट्राम ज्या आहे दोन्ही साईडला येतील आणि दोन्ही साईडनी रिटर्न जातील, समोर जाणार नाही कारण सगळ्या समोर रूटचं काम सुरू आहे. आलेली ट्राम जे आहे त्यातनं लोकं उतरतील आणि परत हीच ट्राम रिटर्न जाईल. ना आता जस्ट ट्राम गेली आणि तुम्ही नेहमी म्हणता ना की लोकं दिसत नाही, तर बघा ऑफिस टायमिंग झालं आहे आणि लोकं पटपट पटपट बाहेर निघालेत. तर आता बघाल तर इथे पण एक ट्रेन आलेली आहे आणि लोकं पटपट पटपट उतरत आहे त्यामध्ये आणि ती एक दहा मिनिटांनी निघेल. आणि मी ज्या ट्रेनमध्ये बसलेली आहे ती ट्रेन आता जस्ट निघेलच एक दोन मिनिटामध्ये. तर या ट्रेनने मला दोन स्टॉप पुढे जायचं आहे आणि मग नंतर त्या त्या स्टॉपपासून मला आणखी एक स्टॉप पुढे जाण्याकरिता दुसरी ट्राम घ्यावी लागेल, ती अंडरग्राऊंड आहे आणखी, तर ती पण दाखवेल तुम्हाला मी. आता बघा हे स्टेशन आलेलं आहे आणि आता आपल्याला या ट्रेनमधनं उतरायचं आहे आणि आता आपल्याला घ्यायची आहे दुसरी ट्रेन जी घेते अजून खाली. तर चला आपण तिथे जाऊया. तर आता आपण चाललो आहे खाली. काही ठिकाणी एस्केलेटर जे आहे ते दोन्ही साईडनी असतात, काही ठिकाणी अशा असतात. म्हणजे आता मी सध्या उतरत आहे तर समोरचा व्यक्ती याच्यावरनं चढू शकत नाही कारण एक रेड सिग्नल समोर येतं, ते मी तुम्हाला दाखवते कसं. तर इथे बघाल तर हे रेड साईन आहे, आता झालेलं आहे ब्ल्यू, आता कोणीही वरती जाऊ शकतात, तिकडनं कोणी उतरू शकणार नाही. म्हणजे ट्राम आलेली आहे ही या ट्रामने जायचं आहे आपल्याला. असं होते, अशी डोळ्यासमोरून गेली ही ट्राम, काही प्रॉब्लेम नाही, पण लगेच आलेली आहे दुसरी, ती पोहोचतही नाही आहे आणि आपली दुसरी ट्राम आलेली आहे. चला आपण त्याने जाऊया. ओके, तर आपण उतरलो आहे आणि ट्राममधनं, आणि आपण लिफ्ट घेऊया, लिफ्टच घेऊया कारण ते शॉप लिफ्टपासून अगदी जवळ आहे. आणि ही ट्राम आत्ता ज्यामधनं मी आलेली आहे ती, आणि ही अपोजिट साईडला जी चाललेली आहे रिटर्न आता तिकडल्या साईडला आपल्याला जायचंय. ओके, तर आपण आता बाहेर आलो आहे आणि हा आहे city centre area, shopping area. चला आता तुम्ही थोडासा सिटी सेंटर एरिया आणि हे म्युझिक एन्जॉय करा. तर ॲक्च्युली उद्या सुट्टी आहे, म्हणजे गुरुवारी सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे आज जास्ती गर्दी दिसत असेल लोकांची शॉपिंगसाठी, कारण उद्या हे सगळं बंद राहील. आणि ॲज युजल या स्ट्रीटवर हे काही टर्किश आर्टिस्ट म्हणू शकतो आपण त्यांना, ते हे प्रत्येक कंट्रीचे ना फ्लॅग काढतात छान, आणि मग इथे जे लोकं येतात मग ते लोकं त्या याच्यावर आपल्या फ्लॅगवर पैसे ठेवतात. तर आपल्या भारताचा फ्लॅग शोधूया आपण. अरे काढायचंच असेल बहुतेक. ते म्हटले की थांबा कारण इंडियाचा काढायचं आहे. या या शो. ते म्हटले की मला थोडा वेळ लागेल काढायला. ते म्हटलं मी थांबत नाही, मला जायचं आहे एका शॉपमध्ये, मी जाऊन येते. तर येस, हे ते शॉप आहे ज्या शॉपमध्ये आपल्याला जायचं आहे, टी के मॅक्स. आणि हे शॉपिंग स्ट्रीट आहे, आज जास्तीच भरलेली दिसते. चला आतमध्ये जाऊया. तर ज्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगत होते, म्हणजे मला जे सांगायचं आहे तुम्हाला, तर ते बॅगमध्ये येते. तर पहिले मी तुम्हाला इथल्या मला ज्या आवडलेल्या बॅग्स आहे त्या दाखवते. तर इथे बऱ्याच व्हरायटी आहे आणि ही एक बॅग आहे ना, ही बॅग माझं पांढरं जॅकेट आहे त्यावर एकदम मॅचिंग बॅग आहे, तुम्ही बघाल तर एकदम आणि मऊ मऊ आहे. आणि या सेक्शनमध्ये जर तुम्ही बघाल तुम्हाला मॅक्सिमम जे आहे पांढऱ्या रंगाच्या किंवा क्रीम रंग क्रीम कलरच्या अशाच बॅग दिसतील. ही पण ही पण बॅग बघा काही वेगळी वाटतीये. आणि मोस्टली काय आहे ना, अशा प्रकारच्या ज्या बॅग आहेत या एकतर मेड इन इंडिया असतात, व्हिएतनाम असतात किंवा पाकिस्तान, बांगलादेश या ठिकाणच्या या आलेल्या असतात. सांगायचं म्हणजे की एशियन कंट्रीमधनं आलेले या बॅग्स असतात. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर या पण किती सुंदर पिकनिक बॅग्स आहे ॲक्च्युली. आणि आता समरसाठी चांगलं कलेक्शन आलेलं आहे. जर ही बॅग तुम्ही बघाल तर ही आहे शंभर युरोला, सॉरी एकशे दहा युरोला. आणि ही बॅग आहे पॅरिसची आणि खरंच किती सुंदर वाटतेय. आणि ते कोणीतरी पाडली वाटते, उचलायला हरकत नाही.
ही एकशे दहा युरोला आहे. तर मी या बॅग्स बघत होती, तर सगळ्याच बॅग महाग आहे असं नाही. तर ही ॲक्च्युली सतरा युरोला आहे आणि याची क्वालिटी पण तशीच आहे, थोडी त्याच मानाने आहे. पण ही सतराला आहे, तर ही थोडी महाग असायला पाहिजे साईज वाईज, नाही का? तर ही पण सतरालाच आहे दोन्ही बॅग. आणि ही त्यापेक्षा मोठी आहे, ती वीस युरोला आहे. तर ओव्हरऑल या सेक्शनमध्ये शेवटपर्यंत मोस्टली ब्लॅक कलरच्या आहेत बॅग. आणि मला जे तुम्हाला दाखवायचं आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि या ठिकाणी जर बघाल तर ही जी रॅक आहे याच्यामध्ये लॉक केलेल्या बॅग्स आहे, ह्या थोड्याशा महागड्या आहे, गोल्ड लेबलवरती लिहिलेलं आहे आणि बाकी बाकी सगळ्या ब्रँड्सच्या बॅग आहे. आणि या बॅग्स तुम्हाला पाहायच्या असतील तर इथे ही एक बटन आहे, याला पुश करायचं, मग ती कोणीतरी कर्मचारी येईल आणि मग तुम्हाला ते डोर ओपन करून देईल. तर मला जी दाखवायची तुम्हाला बॅग ती ही आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याकडे जो पुठ्ठा असतो ज्याला आपण किंवा खरडा म्हणतो, जाडा पेपर, तशा टेक्स्चरमध्ये आहे. आणि ही बॅग आहे सोळाशे युरोला, पण या दुकानामध्ये ती मिळत आहे हजार युरोला, नऊशे नव्याण्णव युरोला. तर ऐंशी हजार रुपयापर्यंत ही बॅग आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं होतं की माझ्यासारख्या व्यक्तीला जर कोणी अशी ऐंशी हजार रुपयाची बॅग फ्रीमध्ये जरी दिली तर मी म्हणेल की नाही, मी नाही वापरणार, कारण ती दिसायला पण इतकी गोड नाही आहे आणि प्राईस वाईज तर अगदीच नाही. पण होऊ शकतं त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं लेदर असेल, लोकांची आवड असते, तुम्हाला माहिती आहे कोणी काहीही कोणाला काहीही आवडू शकते, प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते. तर हेच तुम्हाला एक दाखवायचं होतं की काहीतरी आम्हाला वेगळं वाटलं. आणि तुम्ही सांगा मला कसं वाटलं हे कॉमेंट करून, की तुम्हालाही खरंच शॉकिंग वाटलं का ही प्राईस बघून. आणि त्याच याच्यामध्ये हा एक कलर आहे, पण या ठिकाणी मला कळलं नाही की त्या ठिकाणी ठेवलेली बॅग नऊशे नव्याण्णव आहे आणि या ठिकाणी ठेवलेली जी बॅग आहे ती आठशे युरोला आहे. तर मला काही ते क बरोबर कळलेलं नाही आहे. तर आपण एकदा बटन प्रेस करून विचारून घेऊ काय किती रुपयाला आहे तर नेमकी, कारण मागच्या साईडला जी बॅग आहे तीच तुम्हाला मी दाखवली, मागच्या साईडला जे लेबल आहे सोळाशेच्या आठशेला. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर हे पूर्ण जे आहे डार्क कलरमध्ये बॅग आहे, ब्लॅक, थोडं ब्लू, ग्रे अशा टाईपच्या बॅग आहे आणि खरंच छान व्हेरायटी आहे याच्यामध्ये. तर हे थोडंसं असं विटकरी कलर, कथ्था कलर आपण ज्याला म्हणतो त्या कलरचं सेक्शन आहे. आणि तुम्ही मोस्टली असं ना या बॅग्स बघितल्या असेल, मॉडेलचे फोटो वगैरे राहतात, ड्रेसेसचे फोटोज, त्यावर मुलींचे असे अशा उभ्या राहतात मुली आणि फोटो फोटोमध्ये या बॅग राहतात. तर ही आहे पंचवीस युरोला. आणि ही समर समरमध्ये खूप जास्त ट्रेंड असते या बॅगचं. आणि ना या शॉपमध्ये ॲक्च्युली कलेक्शन खरंच खूप छान आहे. नेहमी इम्प्रेस होते या शॉपमध्ये आल्यानंतर. जसं भारतामध्ये बरंच कलरफुल आपल्याला बॅग्स मिळतात ना, तशाच बॅग्स या शॉपमध्ये मिळतात. तर इथे पण बघाल तर तुम्हाला रेड, पिंक, लाईट पर्पल या कलर या कॉम्बिनेशनच्या बॅग्स या ठिकाणी ठेवलेल्या आहे आणि ओव्हरऑल छान वाटतात आहे. ही एक बॅग बघा, ही आपल्या भारतामध्ये पण मी बघितली होती, तर ही आहे शंभर युरोला. ही बघा, ही आहे प्लास्टिक बॅग, छोटीशी ट्रान्सपरंट बॅग, ही आहे शंभर युरोला. आणि पर्सनली मला या सेक्शनमधली ही बॅग खूप आवडली, कारण बॅगसोबतच इथे फॅनसुद्धा आहे, पंखा ज्याला आपण म्हणतो, हात पंखा ज्याला म्हणतो ना आपण, ती सुद्धा आहे. तर मला ही खूप आवडली बॅग आणि ह्याची प्राईस तीस युरो आहे. आणि या सगळ्या बॅग ज्या आहेत या सगळ्या मेड इन व्हिएतनाम आहे. या सेक्शनमध्ये तुम्ही बघाल तर कॉम्बिनेशन ब्लू, त्याच्यानंतर मोरपंखी कलर, या सगळ्या कलरच्या बॅग आहे. आणि त्यात मला ही बॅग खूप आवडली, किती सुंदर वर्क केलेलं आहे आणि याची प्राईस आहे पन्नास युरो. ठीक आहे, म्हणजे बाकी बॅगपेक्षा कम्पॅरिझनमध्ये व्यवस्थित प्राईसमध्ये आहे ही पन्नास युरोला. Which type of material they use for this, do you know?
I don't know exactly. It really feels like paper, but it is not paper.
Ah, okay.
Yeah.
So <laughs> I was thinking which kind of, yeah, okay.
It's a special brand. It's a designer brand.
Can I can I take it like, okay. चला आपल्या मंडळीला सांगावं लागेल बाबा अशा बॅग करायसाठी. तर ही बॅग आहे सोळाशे युरोला आणि हजार युरोला इथे मिळत आहे. याच्यामध्ये ना ॲक्च्युली मॅग्नेट आहे इथे आणि more pockets inside or not?
Yeah. I don't, I th- don't think so, but we can take the paper out and have a look.
No. Okay.
No,
No.
No no.
not really. No. But it's leather inside,
Okay, there. Yeah,
Yeah, yeah, it's
you know. See?
it's leather inside and it looks like
Yeah.
paper.
Paper, but it's
Even it
paper.
leather.
feels like paper.
Yeah,
Yeah, but it is leather.
Feels like paper.
<laughs> Yeah, it's very special.
but it's, yeah.
The price also.
Yeah.
<laughs> But how come it is nine hundred and nine? Uh, yeah, but there is, बघितलं तुम्ही, आम्ही ती बॅग जी आहे त्याचं पण विचारलं की इकडे आठशे युरो आणि तिकडे नऊशे नव्याण्णव युरो कसं काय आहे.
This is our T K Maxx price. T K
तर ते म्हटले की जी बॅग आठशे युरोला दिसत आहे ती खूप दिवसांपासून इथे ठेवलेली आहे, अगोदर आली, या बॅगच्या अगोदर आली, त्याच्यामुळे ते जास्त दिवस जर बॅग तुमच्या स्टोअरमध्ये असेल तर त्याची प्राईस जी आहे ती कमी कमी करत जातात. तर ही एक गोष्ट आम्हाला वेगळी वाटली की सेम बॅग खूप दिवसा अगोदरपासून होती म्हणून प्राईस रिड्यूस केली, ती पण एकशे नव्याण्णव युरोने रिड्यूस केली. तर ही गोष्ट आहे. पण तुम्हाला ही बॅग कशी वाटली जी मी तुम्हाला दाखवली ती प्लीज मला कमेंट करून सांगा. मी आली आहे शॉपच्या बाहेर आणि जेव्हा मी जेव्हा आपण शॉपच्या आतमध्ये एंटर करायचं होतं तेव्हा इंडिया काढायचा होता. तर चला आता आपण इंडिया काढलेला आहे, त्यांनी इंडियाचा फ्लॅग काढलेला आहे. तर थोडेफार तर आता आठ वाजलेले आहे आणि शॉप सगळे बंद झाले आहे, लोक सगळे घरी निघालेले आहे जायला आणि आम्हाला पण भूक लागली. आम्ही चाललो आता एखाद्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला, खूप जास्त भूक लागली आहे कारण. तर चला मग आता या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, बॅगचं कलेक्शन आवडलेलं असेल आणि जी बॅग मला तुम्हाला दाखवायची होती ती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया यूट्यूब. ओके, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन विषयावर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.